या स्पर्धा 8 ते 12 वयोगटातील या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. 8 ते 12 अस्थिव्यंग अ 50 मीटर. सुरवसे रोहिणी पांडुरंग, चव्हाण कविता संतोष, गोडबोले आकांक्षा खंडू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिव्यंग निवासी विद्यालय होर्टी, पालवे समीक्षा भरत, राजीव गांधी निवासी विद्यालय मुरुम. आणि मुली मुली 8 ते 12 अस्थिव्यंग 50 मीटर धावणे मुली यांनी रिपोर्टिंग करायचे. 8 ते 12 वयोगट अस्थिव्यंग अ 50 मीटर धावणे मुली यांनी ताबडतोब रिपोर्टिंग करायचे. स्टार्टिंग पॉईंटला एक क्रीडा शिक्षकांनी कृपया नोंद घ्यावी की आपण आणि मतिमंद प्रवर्गातील जे गोळाफेक आयोजन सुरू आहे समोर, त्या ठिकाणी सर्व खेळाडूंनी मतिमंद प्रवर्ग 13 ते 16 वयोगट यामध्ये मुले आणि मुली यांनी रिपोर्टिंग करायचे. समोर नांदर सर, सन्माननीय पंच नांदर सर उपस्थित आहेत. त्या ठिकाणी कृपया आपण रिपोर्टिंग करायचे. 13 ते 16 वयोगट मतिमंद प्रवर्ग गोळाफेक ट्रॅकमध्ये कोणी थांबायचं नाही आणि फिनिशिंग लाईन आहे त्यांनी कृपया बाजूला व्हायचे. कुठल्याही पंचांच्या व्यतिरिक्त कोणीही या ठिकाणी थांबणार नाही. फिनिशिंग लाईनला सन्माननीय पंचांव्यतिरिक्त कोणीही या ठिकाणी थांबणार नाही. फिनिशिंग लाईनला.